बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
पण आज ज्या भेटीला आम्ही आलो होतो हसनाळवासियांना की प्रथमतः म्हणतात की जर या सुविधा आमच्या अपुऱ्या आहेत, आम्हाला एकही सुविधा नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही, लोक पाण्याला तडफडत आहेत, लाईटची व्यवस्था नाही. आधुनिक काळामध्ये लाईटची व्यवस्था नसणे ही एक निर्लज्जतेची बाब आहे. जर ह्या सुविधा तात्काळ म्हणजे तात्काळ जर देण्यात आल्या नाही तर आजच्या आज आम्ही सर्व परत जुन्या गावात जाऊ, मग तिथं आमचे मृत्यू जरी आम्ही आला तर आम्हाला जुन्या गावातच येईल, मात्र आम्ही तिथून सरकणार नाही, अशी भूमिका आज हसनाळवासियांनी घेतल्याचे स्पष्टपणे दिसून आलं.
नमस्कार, आजच्या विशेष बातमीपत्रात आपण मराठवाड्यातील एका महत्त्वाच्या प्रकल्पावरून निर्माण झालेल्या असंतोषावर प्रकाश टाकणार आहोत. लेंडी धरणग्रस्त आणि शासनाविरुद्ध असंतोषाची लाट. मुखेड तालुक्यातील महत्त्वाकांक्षी लेंडी प्रकल्प गोणेगाव येथे अंतिम टप्प्यात असला तरी या प्रकल्पातील धरणग्रस्तांच्या मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. पावसाच्या पाण्याचा साठा जमा होण्यास सुरुवात झाली असताना धरणग्रस्तांना मात्र मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. हसनाळ गावाशेजारी पाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु धरणग्रस्तांना ना स्थलांतर भत्ता मिळाला आहे ना वाहतूक भत्ता. त्यामुळे सर्वच बाजूंनी त्यांच्यावर अन्याय होत असल्याचे चित्र आहे. धरणग्रस्तांवर दुःखाचे डोंगर कोसळले आहेत असे बोलले जात आहे. खानापूर देगलूर येथील पुनर्वसन गावठाणातील दुरवस्था. खानापूर तालुका देगलूर येथील शासकीय पुनर्वसन वसाहत म्हणजेच हसनाळ येथील मागासवर्गीय वस्तीची स्थिती अत्यंत भयानक आहे. या वस्तीत ना वीज आहे ना पाणी. अपुऱ्या सुविधांमुळे येथील रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासनाच्या नियमानुसार आधी पुनर्वसन मग प्रकल्प या तत्वावर आधारित तात्पुरत्या आपत्कालीन शेड योजनेतही भ्रष्टाचार झाल्याचे समोर आले आहे. उपलब्ध शेड्सही निकृष्ट दर्जाच्या आणि अपुऱ्या आहेत. मागासवर्गीय वस्तीमध्ये पाण्याची पाईपलाईन नाही आणि वीजपुरवठाही सुरळीत नाही. शासनाच्या आदेशानुसार वस्तीतील नागरिकांनी कायदेशीररित्या आपल्या मूळ गावातून स्थलांतर केले, परंतु शासकीय पुनर्वसन वसाहत खानापूर येथे त्यांना अंधारात आणि भयावह स्थितीत राहावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये शासनाविरुद्ध तीव्र आक्रोश पाहायला मिळत आहे. येथील मागासवर्गीय समाजाची प्रमुख मागणी आहे की त्यांना तात्काळ पाण्याची पाईपलाईन आणि वीजपुरवठा यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. ही होती लेंडी धरणग्रस्तांच्या असंतोषाची आणि पुनर्वसन वसाहतीतील दुरवस्थेची बातमी. यावर शासन कधी लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा. धन्यवाद.
Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता एक महत्त्वपूर्ण जिव्हाळ्यातली बातमी आम्ही आज खानापूर गावठाण पुनर्वसन हसनाळ या ठिकाणची देत आहोत. आपण पाहू शकता आपत्कालीन शेड प्रत्येक पुनर्वसनमध्ये लोकांच्या सोयीसुविधासाठी मारण्यात आलेला आहे, परंतु ही शेड कशासाठी मारण्यात आले याच्यामध्ये का माणसं राहणार आहेत का त्याच्या पलीकडे अजून कोणासाठी सोय करण्यात आली, ते अवस्था आज आम्ही आपल्याला या ठिकाणी दाखवून देणार आहोत. अवस्था ह्या पुनर्वसनमधल्या लोकांची झालेली आहे. आज आमच्यासोबत पमू हसनाळचे पूर्ण लोक जे या ठिकाणी 25 कुटुंब लेकरं बाळासहित या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता ज्या ठिकाणी जुनं गाव हसनाळ पमू होतं त्या ठिकाणी पुराची परिस्थिती वाढत चालल्यामुळे, पाण्याची परिस्थिती वाढत चालल्यामुळे त्या लोकांनी तात्काळ तो गाव खाली रिकामी करून या खानापूर गावठाण पुनर्वसनमध्ये पसाऱ्यासहित या ठिकाणी आलेले आहेत, स्थलांतरित झालेत. परंतु ह्या ठिकाणची अवस्था पाहून त्यांना असं वाटते की पुन्हा एकदा त्याच गावात जाऊन तोच गाव बरा होता ह्या गावापेक्षा, त्या ठिकाणी जलसमाधी घेणं हा काळाची गरज आहे का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला. काय म्हणणार आपण या ठिकाणी किती दिवसापासून आलात?
आमचं म्हणणं आहे की इथं आम्हाला पाण्या बिण्याची सोय नाही, काहीच लाईट बीटची सोय नाही. शेवटला लास्टला आम्ही हासामध्ये जाऊ शकते. लास्टला तिथंच का मरण होणार लास्टला, शेवटचा पर्याय आता लास्ट उरला एवढाच. आमची सोय इथे येऊन 20 दिवस झालं, 20-25 दिवस झाले.
किती दिवस झाले इथे येऊन? हां,
इथं आम्हाला लाईट नाही, पाणी नाही, काहीच नाही. लास्टला आम्हाला हसणार बरं वाटते आम्हाला, एका पर्याय हां, शेवटचा पर्याय.
शिंदे साहेब, आपण काय म्हणणार, काय कशा पद्धतीने या ठिकाणी
साहेब बघा, आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही.
हां,
हे सीड मारून दिलं, सीडमध्ये दरवाजा बरोबर नाहीत, खिडक्या बरोबर नाहीत, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही तिथं.
पटलं लक्ष देणार याला उठलं काय हेला
पाणी नाही पियाला. ही व्यवस्था आमची बेकार झाली. आम्ही हसनाळमध्ये जाणार वापस, काही
अजून डबल जिथं का मरणं होणार त्या जागी
आपण या ठिकाणी पाहू शकता मोठा
तिथंच मरणार आहे.
तिथं जीव जाईल की लय बाहेर आहे काय मला दिमागाला उलट फिरलंय होय.
संताप आणि मोठी आक्रमक भूमिका या ठिकाणी पमू हसनाळच्या लोकांची दिसून आली. काय म्हणणार साहेब, आज आपण पूर्ण परिसर पाहणी करत फिरत आहोत, ही अवस्था कशी वाटते आपल्याला?
मा खत मारला बघ दिमाग खराब.
इतरत्व परिस्थिती जी पाहिली त्यामध्ये ही अत्यंत विदारक परिस्थिती आम्हाला पाहायला मिळाली.
बोला नाही रे भया, दिमागाला काय उलट.
आज रावणगाववासीसोबत हसनाळमध्ये पाहणीसाठी आलो होतो, कारण त्यांची विशेष मागणी होती की बाबा ज्या पद्धतीने सोय सुविधा किंवा सुखसुविधा मिळायला पाहिजे होते त्यामध्ये एकही सुखसुविधा त्यांना देण्यात आलेल्या नाही आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की ती ही लोक आज जवळपास 25 कुटुंब इथं राहण्यासाठी आले, कारण पहिल्यांदा जो टप्प्यात जर पाणी नदीत जर जाईल तो हसनाळ आणि त्यानंतरचा रावणगाव आहे. परंतु हसनाळवासियांना इथे एक शेड मारून देण्यात आला, पण त्या शेडमध्ये एकही व्यवस्था इथे व्यवस्थित नाही. लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. पण प्रशासन मात्र इतका कसा आंधळा होऊन गेलेला आहे, त्यांनाही यांची परिस्थिती दिसत नाही का? त्यांनी इथून त्यांची पाहणी इथे येऊन त्यांनी पाहणी केली का? पाहणी केली असेल तर सुविधेचं काय तुम्ही केलात? एवढा अमाप खर्च करून जर त्यांना सुविधाच मिळत नसतील तर तुमच्या या शेड उभारण्याचा काय अर्थ राहिला? आज ते लाईटसाठी तरसतायत. आज यामध्ये कारण इकडे माळरानामध्ये ही जमीन असल्या कारणाने विचित्र प्रकारच्या प्राणी इथं बाहेर पडतात, ते घराच्या बाहेर पडणंसुद्धा यांचं अशक्य झालंय. मग या आधुनिक काळामध्ये यांना यांच्या सुविधा का मिळू नये? मग ही प्रशासनाची निर्लज्जता नाही का? प्रशासन काय करतोय हा माझा मोठा प्रश्न आहे. तर विशेषतः जरी तुमची निर्लज्जपणा यातून दिसून आलं,
प्रशासनाचं असं म्हणणं होतं की आमचं अजून शेडचं अपूर्व काम आहे, आम्ही शेडचं काम कंप्लीट न करताच लोकांनी मध्ये ताबा येऊन घेतलंय, त्याच्यामुळं आम्ही काही करू शकले नाही.
पण अचानकपणे जर तुम्ही जर गावात पाणी शिरलं तर आमचं मृतदेह तुम्ही बाहेर काढणार होतात का? मग तुम्ही तुम्हाला अगोदर सुचलं नाही का?
की बाबा उद्या चालून जर गावामध्ये पाणी जर शिरलं तर त्यांची पूर्व व्यवस्थापन काय करायला पाहिजे हे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये नाही सुचलं का? आज पाणी गावात शिरलंय म्हणून अचानकपणे आम्ही इथं आलेलो आहोत. मग तुम्हाला सुद्धा अचानकपणे हे जर आठवत असेल तर तुमचं नियोजन शून्य काम आहे, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नाही तर डबल तिथं जायचं हसणार वापस ते डबल जातो वापस गावात हसनामध्ये.
आता तिथं पाणी तुंबत असल्याचं चित्र आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा निसर्गाचं पाणी पडत आहे आणि ह्यांना राहण्यासाठी सोय आहे का आता सध्या?
अक्षरशः ही अवस्था तुम्ही पाहताय की पाण्यातच ही अवस्था तुम्ही पाहत आहात. अक्षरशः एक व्हिडिओ आम्ही आता सुद्धा घेतलेला होता की एका एका रूममध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. म्हणजे पाण्याचा निचरा सुद्धा याचंही नियोजन इथे कुठेतरी कमी पडले. म्हणजे केवळ बांधून आम्ही मोकळे, तुम्ही राहा किंवा मरा अशा परिस्थितीमध्ये यांनी लोकांना सोडून टाकलेली आहे.
तर पुढची भूमिका काय असणार आता तात्काळ या लोकांची सोय सुविधा?
आता स्पष्टपणे आज ज्या भेटीला आम्ही आलो होतो हसनाळवासियांना की प्रथमतः म्हणतात की जर या सुविधा आमच्या अपुऱ्या आहेत, आम्हाला एकही सुविधा नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही, लोक पाण्याला तडफडतायत, लाईटची व्यवस्था नाही. आधुनिक काळामध्ये लाईटची व्यवस्था नसणे ही एक निर्लज्जतेची बाब आहे. जर ह्या सुविधा तात्काळ म्हणजे तात्काळ जर देण्यात आल्या नाही तर आजच्या आज आम्ही सर्व परत जुन्या गावात जाऊ, मग तिथं आमचे मृत्यू जरी आम्ही आला तर आम्हाला जुन्या गावातच येईल, मात्र आम्ही तिथून सरकणार नाही, अशी भूमिका आज हसनाळवासियांनी घेतल्याचे स्पष्टपणे दिसून आले.
कोणी बी नाही, कोणी नाही बापू, आम्हाला काय नाही.
हां,
आम्ही बसले इथे येऊन पूर्ण हिंडायला झाले, काय माहिती बी नाही, काय बी नाही.
आता गावातून तर पूर्ण पसारा इथं आणल्या, गाड्या लावून आणल्या, पण आता इथं बी राहायची सुविधा नसल्यामुळे आता जावं कुठं असा प्रश्न पडला.
आणल्या गाड्या लावून आणल्या. आता कुठं जावं काय नाही, ढोरं लल्ला इथं पसरा आणून समजले माणसं, पाच सहा माणसं समजले
हां,
गावात जाते हसणार.
लल्लाले हो हो इथं पसरा टाकून चालले टेम्पून. काय करावं वास दिले आम्हाला नाही काय नाही.
काय
आता घरीच आहेत, शाळा नाही काय नाही,
अचानकपणे तुम्हाला इकडे येणं झालं म्हणून आता लेकरांची शाळा तिकडे बी नाही इकडे बी नाही, अशी अडचण निर्माण झाली.
कुठं बी नाही. हां, आता उभा आहेत लेकरं.
आता इथून 2 किलोमीटर जाण्यासाठी लेकरांना त्रास होतो, लेकरं जात नाहीत भीत आणि तुम्हाला नेऊन सोडणं होईना तिथपर्यंत.
हां हां, जाणार हां हां, होणार होणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता तरुण जे मंडळी आहेत, तरुण जे मुलं आहेत या ठिकाणी बेरोजगार आहेत आणि त्यांना या ठिकाणी कोणताही रोजगार उपलब्ध नसल्यामुळे ते लांब पल्ल्यावर मुंबई पुणे त्या ठिकाणी जात आहेत आणि वयोवृद्ध आणि त्यांचे लहान कुटुंबातील लेकरं या ठिकाणी अशा आपत्कालीन शेडमध्ये सोडून गेलेले आहेत.
हां, घरी आहे ते माय, त्या रूममध्ये पाच सहा आहेत लेकरं.
त्यांना शाळा जाण्यासाठी या ठिकाणी मोठा त्रास होतो आणि या ठिकाणी त्यांना कोणतं संसाराचं काही वस्तू आणायचं असेल तर सुद्धा मोठा त्रास असतो. त्यांना इथून 2 किलोमीटर खानापूर फाट्यापर्यंत किंवा खानापूर गाव इथपर्यंत त्यांना पायीपाट या ठिकाणी करत जावं लागते, तेव्हा त्यांना कोणतं साहित्य उपलब्ध होते. आपण पाहू शकता ही नाही अशी अनेक या ठिकाणी 25 ते 30 कुटुंब आलेले आहेत, त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी दिसून येतो. तात्काळ प्रशासकीय शासकीय लोकांनी आणि पुढाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन यांचे प्रश्न मार्गी लावलं पाहिजे असं संपूर्ण हसनाळच्या नागरिकांनी पाहू शकता.
पमू हसनाळच्या लोकांना, नागरिकांना राहण्यासाठी जे आपत्कालीन शेडची अवस्था करण्यात आली होती, त्या व्यवस्थेचं या ठिकाणी दुरुपयोग कसं आहे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी पूर्ण पाणी, वरून पडलेलं पाणी पूर्ण या ठिकाणी साचत आहे आणि एकीकडे एका कुटुंबाचा संसार गाडा जे मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळलेला त्या गावातून उचलून जुन्या गावातून नवीन पुनर्वसन या ठिकाणी आणण्यात आला आणि त्यांच्या खाण्याचा पीठ असेल, डाळी असेल, त्या संपूर्ण खाली पाणी जात आहे आणि चिमुकले लेकरं घेऊन ते या ठिकाणी कसं बसत अशी मोठी अवस्था आहे. हा पाहू शकता एक छोटासा लहान विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातला आहे. ह्याचं लिहिण्याचं दप्तर, ह्याचं वाचण्याचे पुस्तकी आणि खाण्याचा अन्न पदार्थ पूर्णपणे या ठिकाणी ह्या पाण्यामुळे खराब होत असताना आपल्याला ह्या ठिकाणी चित्र दिसून येतो. हे पाहू शकता आपण लाईटची सोय कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे हे पाहू शकता आपण. या ठिकाणी पूर्णपणे उघडे उघडे लाईट दिसून येतात. या ठिकाणी हा टीमचा सायामध्ये अशा पावसाळ्यामध्ये जर वायर कटिंग झाला, काय झाला तर पूर्ण पूर्ण शेडमध्ये करंट उतरून मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. ह्याची दखल शासनाने तात्काळ घ्यावं अशी पमू हसनाळच्या नागरिकांची मागणी या ठिकाणी दिसून येते. जिव्हाळ्यातला प्रश्न आहे, याच्यावर जास्तीचं लक्ष देऊन त्या लोकांना सर्वांना चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट दर्जाचं कामगिरी करून देण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी दिसून आली. कॅमेरामॅन उमानसोबत मी साग पटेल, NCN news TV, Delhi.